दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आजच मार्गशीर्ष महिना सुरू होत आहे. अनेक अर्थाने मार्गशीर्ष महिना हा अत्यंत महत्त्वपूर्ण मानला जातो. मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्तजयंती मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. विशेष म्हणजे यंदा दोन हजार पंचवीसमध्ये दत्तजयंती ही गुरुवारी आली आहे. गुरुवार हा दिवस दत्तगुरू आणि दत्त अवतारांचे पूजन, नामस्मरण, उपासना यांसाठी समर्पित मानला जातो. त्यामुळे गुरुवारी दत्तजयंती येणे हा योग अनन्यसाधारण आणि अतिशय शुभ पुण्य फलदायी आहे. shree Swami samarth. नेहमीप्रमाणेच तुमचं आपल्या या vishwas ani adyatma या चॅनलवरती अगदी मनापासून स्वामीमय असं स्वागत आहे. स्वामी भक्तो, आज आपण दत्तजयंती निमित्त माहिती त्याचबरोबर तसेच दत्त जन्मकथा ही आपण जाणून घेणार आहोत. सगळ्यात अगोदर आपण जाणून घेऊया की यावर्षी दत्तजयंती केव्हा येते आणि हे व्रत कसे करायचे. दोन हजार पंचवीसची दत्तजयंती चार डिसेंबर दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी साजरी केली जाईल, कारण या दिवशी मार्गशीर्ष पौर्णिमा आहे आणि उदय तिथीनुसार याच दिवशी दत्त जयंतीचे व्रत केले जाते. दत्तजयंती हा दत्तात्रय यांचा जन्मोत्सव आहे, ज्यांना ब्रह्मा, विष्णू आणि शिव यांचे एकत्रित रूप मानले जाते. या दिवशी दत्त महाराजांची मूर्ती आणि पादुकांची पूजा केली जाते आणि सायंकाळी दत्त महाराजांचा पाळणा हलविला जातो. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्ताचा जन्म झाला, म्हणून त्या दिवशी दत्ताचा जन्मोत्सव साजरा केला जातो. श्री दत्त अवताराचा उगम आणि प्रवास अद्भुत आहे. अत्री मुनींची पत्नी अनुसूया ही अत्यंत पतिव्रता व साध्वी स्त्री होती. ती आश्रमात पतीच्या सानिध्यात राहून पतीची उत्तम सेवा करीत असे. तसेच आश्रमात येणाऱ्या प्रत्येक अतिथींची सेवा त्याचप्रमाणे प्रेमाने त्यांना आदराने त्यांचं स्वागत करीत असे. वेळोवेळी आलेला पाहुणा अनुसूयेच्या आश्रमातून कधीही उपाशी जात नसे, तसेच किंवा खाली हाताने गेला नाही. तिचा हा आचार पाहून प्रत्यक्ष सूर्यदेवता सुद्धा तिच्यापुढे शीतल होई, पवनदेवता तिच्यापुढे नम्र होई. एवढा तिच्या पतिव्रतेचा प्रभाव होता. पतीबद्दल तिच्या ठाई असलेली अनन्य भक्ती, लोकांबद्दल असलेला अत्याधिक आदर यामुळे तिचे नाव साध्वी आणि पतिव्रता स्त्री म्हणून सर्वतोमुखी झाले. ही वार्ता अर्थात नारद मुनींच्या सुद्धा कानावर पडली. त्यांनी ही वार्ता वैकुंठाला जाऊन ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्या पत्नी सावित्री, लक्ष्मी, पार्वती यांना सांगितली.
तेव्हा साहजिकच त्यांना अनुसूयेबद्दल मत्सर वाटू लागला. ही अनुसूया मानव असून आणि आपण देवी असून देखील असे आहे. तेव्हा या अनुसूयेचे वर्चस्व आपणावर उपयोगी नाही. तेव्हा हिचे सत्व हरण करावे असा त्यांच्या मनात विचार आला आणि हाच विचार त्यांनी आपल्या पतींजवळ बोलून दाखविला. यावरती अनुसूया मातेची पतिव्रतेची परीक्षा घ्यायची असं त्यांनी ठरवलं व ब्रह्मा, विष्णू, महेश यांनी आम्ही तिचा व्रतभंग करतो अशी प्रतिज्ञा केली व ब्राह्मणाची रूपे घेतली. अत्री मुनींच्या आश्रमात ते आले. तर दुपारची वेळ होती. अशावेळी आपल्या आश्रमात आलेले ब्राह्मण अतिथी पाहून अनुसूयेने त्यांना मोठ्या आदराने बसवण्यास आसन दिले. त्यांचे चरण धुतले व भक्तिभावाने त्यांचे पूजन केले. त्यांना पाटावर बसून जेवण वाढले. पण तिला अतिथी म्हणाले, आम्हास विवश होऊन अन्न वाढावे. हे ऐकताच अनुसूया चिंतन करीत मनात म्हणाली, हे कोणी सामान्य साधू नाही, तर हे माझे सत्व पाहण्याकरता आले असावे. यान जरूर विन्मुख पाठवले तर माझे सत्वाची हानी होईल. माझे मन निर्मळ आहे, शिवाय माझ्या पतीचे तपसामर्थ्य माझ्या मागे आहे. असा विचार करून अनुसूया तात्काळ घरात गेली. त्यावेळी तिचे पती देवाजवळ ध्यानस्थ बसले होते. त्यास ही सारी कथा निवेदन केली. तेव्हा मुनींनी अंतर्ज्ञानाने सर्व ओळखले व आपल्या पत्नीस एका पंचपात्रात गंगोदक देऊन म्हणाले, हे गंगोदक त्या अतिथींच्या अंगावर उडव आणि त्यांना इच्छा भोजन दे. तेव्हा पतीच्या आज्ञेप्रमाणे तीर्थाची पंचपात्री हातात घेऊन अनुसूया आश्रमाबाहेर आली. त्यातील गंगोदक त्या तिघांवर उडविले. तो काय, त्या गंगोदकाचा स्पर्श होताच ते तिघे अतिथी तात्काळ बालक झाले. तेव्हा अनुसूयेने तात्काळ त्यांना उचलून कडेवर घेतले आणि त्या अतिथींच्या इच्छेप्रमाणे तिघा अतिथींची बालके झाली. ती बालके रडू लागली. तेव्हा त्यांना भूक लागली असेल असे समजून अनुसूयेने त्यांना स्तनपान करविले. त्यांचे पोट भरल्यानंतर त्यांना पाळण्यात घालून थोपवून झोपविले. लोकात तीनही देवस्त्रिया आपल्या पतींची वाट पाहू लागल्या. तेव्हा नारद मुनी अत्री मुनींचा निरोप घेऊन स्वर्गलोकी आले व घडलेली घटना सांगितली. त्या चिंताग्रस्त झाल्या. त्या तिघी अनुसूयेकडे गेल्या. तिची त्यांनी करुणा भावूक झालेली सारी कथा निवेदन केली व अनुसूयेची क्षमा मागितली. अनुसूयेस दया येऊन तिने हा वृत्तांत आपल्या पतीस सांगितला. तेव्हा अत्री मुनींनी पुन्हा गंगोदक घेऊन ते त्या बालकावर शिंपडण्यास सांगितले. तेव्हा हातात तीर्थाची पंचपात्री घेऊन अनुसूया बाहेर आली. त्या बालकांवर गंगोदक शिंपडले. तेव्हा ती बालके पूर्ववत देवस्वरूप झाली. त्यात मुनी बाहेर आले. त्यांनी देवांना साष्टांग नमस्कार घातला.
विष्णू, शंकर, ब्रह्मदेव प्रसन्न झाले व म्हणाले, हे अनुसुये, आम्ही तुझवर प्रसन्न झालो आहोत, यथेच्छ वर माग. तेव्हा अनुसुयेने तिघी बालके म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश माझ्या घरी तीन मूर्ती एकरूप होऊन पुत्राप्रमाणे राहू देत असा वर मागितला. तेव्हा तथास्तु म्हणून देव अंतर्धान पावले. अशा तऱ्हेने मार्गशीर्ष शुक्ल चतुर्थीच्या दिवशी दत्तात्रयांचा जन्म झाला. तीन शिरे, सहा हात आणि तेजस्वी अंगकांतीचे ते बालक पाहून सती अनुसुयेला अत्यानंद झाला.
तर ही एक पौराणिक कथा दत्तात्रयांच्या जन्मोत्सवाची आहे. स्वामी भक्त हो ताईदादांनो, दत्त महाराज हे आपले गुरु आहेत. महाराजांचा पहिला अवतार म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी, त्यानंतर श्री नृसिंह सरस्वती यांनी अवतार घेतला आणि तृतीय अवतार म्हणजे आपले श्री स्वामी समर्थ महाराज. अशा प्रकारे ही दत्त परंपरा आजही सुरू आहे आणि गुरुरूपाने ते आपल्याला आजही मार्गदर्शन करत आहे. तर शक्य होईल तेवढी सेवा आपण नक्की करायची आहे. श्री गुरुचरित्र ग्रंथ पारायण किंवा स्वामीचरित्र पारायण, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप किंवा श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप किंवा अनेक काही सेवा आहेत, त्या सेवा तुम्ही करू शकता. जी सेवा आपण मनापासून करू ती स्वामींपर्यंत, आपल्या दत्त महाराजांपर्यंत नक्की पोहोचते. म्हणून सेवा जमेल तशी करा, पण मनापासून करा. दत्त जयंतीच्या सर्व ताईदादांना अगदी मनापासून स्वामीमयाच्या शुभेच्छा. दत्त महाराज आपले स्वामी महाराज सर्व ताईदादांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करत हीच मी स्वामींचरणी प्रार्थना करते. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या, आनंदात राहा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.